परंपरेनुसार मुलीला देवी लक्ष्मीचे रूप म्हणून पूजले जाते, जे समृद्धीचे आणि आशीर्वादाचे प्रतीक आहे. तिच्या घरात येण्याने घरातील वातावरणात एक चैतन्य निर्माण होऊन त्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा होते. देवी लक्ष्मी त्या मुलीला आपुलकी, आदर आणि सौभाग्य देणारे व्यक्तिमत्व प्रदान करते. लहानपणापासूनच मुलींमध्ये सहानुभूतीची आणि सहनशीलतेची बीजे नैसर्गिकरित्या रुजतात. मुली, भावंड, माता, आजी, मैत्रिणी आणि इतर सर्वांच्या पालन पोषणाच्या भूमिकेतून झळकणाऱ्या स्त्रियांची जन्मजात सहानुभूती पिढ्यानपिढ्या साथ घालत असते. चित्रकार दीपक पाटील यांची आगमन लक्ष्मीचे ही कलाकृती त्यांच्या नामकरण सोहळा या मालिकेचा विस्तार करते. परंपरागत नामकरण सोहळ्याला नवीन दृष्टिकोन मिळतो. ह्या चित्रातील मुलगी नवजात बालकाला जेव्हा आपल्या हातांनी स्पर्श करताना दिसते, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर आपल्याला विविध भावनांच्या छटा दिसतात. जेव्हा तरुण मुली समारंभासाठी एकत्र येतात, तेव्हा या खोडकर भावनांची देवाणघेवाण होते आणि नवजात बालकासोबत त्या मनापासून गोड गप्पा गोष्टी करतात. नवजात लक्ष्मीचे घरामध्ये स्वागत करताना मुलींची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवते. दीपक पाटील यांच्या स्ट्रोक्सने या दृश्यात जल्लोष आणि उत्सुकतेने भरलेलं वातावरण निर्माण केलं आहे, कारण ही तरुण मने सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरील मनमोहक प्रतिबिंब आणि दैवी गुण एकमेकांमधले निरंतर संबंध दर्शवितात. चित्रकार दीपक पाटील यांना व त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी नंबर तीन येथे दिनांक चार जून ते दहा जून दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्रातील भन्नाट चित्रकार या मालिकेत चित्रकार दीपक पाटील यांच्या सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या सुंदर कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा.